नमस्कार. आज आपण एका अशा नावावर बोलणार आहोत जे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहे, राम. पण त्याचा जो खोल अर्थ आहे, अम, जो भाषिक, आध्यात्मिक, अगदी योगिक पातळीवरचा, त्यावर आज आपण जरा सखोल चर्चा करणार आहोत.
नमस्कार. हो, अगदी बरोबर. राम हे फक्त म्हणजे एक नाव नाहीये, ती एक संकल्पना आहे, एक प्रकारचं स्पंदन आहे असं म्हटलं जातं.
हम्म, स्पंदन. इंटरेस्टिंग. तर सुरुवात अगदी मुळापासून करूया. राम या शब्दात रा आणि म ही अक्षरं आहेत. संस्कृतमध्ये याचा काही विशिष्ट अर्थ आहे का?
हो, नक्कीच. आपल्या सोर्सेसमध्ये पण याचा उल्लेख आहे. राचा संबंध जोडला जातो प्रकाशाशी, तेजाशी किंवा अग्नीशी. ही एक प्रकारची प्राणशक्ती किंवा ज्ञानाची ज्योत समजा.
अच्छा, अग्नी किंवा प्रकाश. आणि म?
म म्हणजे मन किंवा काही ठिकाणी त्याचा अर्थ शांती, स्थिरता असाही घेतला जातो.
म्हणजे राम म्हणजे मनाला प्रकाश देणारा किंवा आत्म्याला तेज देणारा.
अगदी. तुम्ही बघा, यात कृती म्हणजे राचा अग्नी आणि शांती म्हणजे मची स्थिरता यांचं एक सुंदर मिश्रण आहे, एक बॅलन्स आहे. खरं तर आयुष्यात हेच संतुलन साधणं महत्वाचं असतं, नाही का?
बरोबर. हे ऐकायला खूप छान वाटतं, पण हा फक्त शब्दांचा खेळ आहे की यामागे अजून काही गहन अर्थ आहे? म्हणजे अद्वैत वेदांतात राम हे फक्त एक व्यक्ती नाही, तर ते शुद्ध चैतन्य आहे असं म्हणतात.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अद्वैत दृष्टीने पाहिलं तर राम म्हणजे आपल्या आतली सजगता, ती अवेअरनेस, तिचा अग्नी आणि म म्हणजे त्या सजगतेची मूळ शांत स्थिर अवस्था.
हम्म.
आणि जेव्हा हे दोन्ही एकत्र येतात तेव्हा काय होतं? अहंकाराचं जे आवरण आहे ते हळूहळू विरघळतं आणि आपल्या खऱ्या स्वरूपाची, त्या शुद्ध चैतन्याची आपल्याला जाणीव होते.
म्हणजे राम हे काहीतरी बाहेरचं नाही, तर ते आपल्या आतच आहे, आपल्या मूळ स्वरूपात.
अगदी. तीच मूळ संकल्पना आहे. राम हे केवळ इतिहासातले दशरथपुत्र नाहीत, तर ते आपल्या प्रत्येकाच्या आत असलेलं ते शांत, तेजस्वी मूळ स्वरूप आहे.
वा, ही कल्पनाच खूप शक्तिशाली आहे. आणि याचा संबंध योगाशी पण आहे, बरोबर? राम हा मणिपूर चक्राचा बीजमंत्र आहे असंही वाचनात आलंय.
बरोबर. मणिपूर चक्र जे आपल्या नाभीच्या स्थानी आहे, ते आपल्या इच्छाशक्तीचं, ऊर्जेचं आणि परिवर्तनाचं केंद्र मानलं जातं.
अच्छा.
तर राम ह्या बीजमंत्राचा जप किंवा त्याचं ध्यान या केंद्रातील आंतरिक अग्नीला प्रज्वलित करतं असं मानतात. यालाच आपण तपस म्हणू शकतो. या ऊर्जेमुळे आपल्या सूक्ष्म नाड्या शुद्ध होतात.
म्हणजे?
आतली साफसफाई.
हो, अगदी तसंच. जसं आपण बागेतलं गवत काढतो, तसं या जपाने आपल्या कर्मांचे किंवा मनातल्या अशुद्धींचे, नकारात्मक विचारांचे, संस्कारांचे त्यांचं दहन होतं. एक प्रकारची आंतरिक शुद्धी होते.
म्हणूनच कदाचित कबीरांसारख्या संतांनी म्हटलं असेल की राम दशरथाचा पुत्र नाही, राम तर प्रत्येकाच्या आत आहे.
अगदी बरोबर.
आणि तुलसीदासांनी तर रामाच्या सगुण रूपापेक्षाही राम नामाला जास्त महत्त्व दिलंय. हे फार महत्वाचं आहे.
हां, नावामध्ये एवढी शक्ती. हो, कारण हे फक्त श्रद्धेचा भाग नाही, हा ध्वनी आणि स्पंदनाचा विषय आहे, ज्याला आपण नादयोग म्हणतो.
नादयोग म्हणजे नावाचा उच्चार केल्याने काहीतरी शारीरिक किंवा मानसिक बदल होतो.
हं. हं.
हा ध्वनी आपल्याला त्या निराकार परमात्म्याशी कसा काय जोडू शकतो?
बघा, प्रत्येक ध्वनीला एक विशिष्ट कंपन असतं, व्हायब्रेशन. नादयोगाच्या अभ्यासानुसार राम नावाचा लयबद्ध जप आपल्या आतल्या व्हायब्रेशन्सना वैश्विक लयीशी म्हणजे कॉस्मिक रिधमशी जोडतो.
अच्छा, सिंक करतो म्हणजे.
हो, सिंक करतो. आणि याचा परिणाम विशेषतः आपल्या हृदयचक्रावर म्हणजे अनाहत चक्रावर खूप सकारात्मक होतो. मनाची चंचलता कमी होते, शांती अनुभवायला येते. म्हणूनच म्हणतात ना, राम नाम रस पिये बिना संत न होई. तो अनुभव महत्वाचा आहे.
बरोबर. आणि रामायणात पण पाहिलं तर राम एक प्रकारे सेतूच आहेत ना, मानव आणि देव यांना जोडणारे किंवा आपलं कर्तव्य आणि वैश्विक धर्म यांना जोडणारे.
हा. तुमचं निरीक्षण अगदी अचूक आहे. म्हणूनच कदाचित रामनाम हे या भवसागरातून म्हणजे या द्वैताच्या सुखदुःखाच्या जगात पलीकडे नेणारा सेतू मानला जातो. जसा लंकेला जाण्यासाठी सेतू बांधला होता, तसा हा नामाचा सेतू.
म्हणजे रामनामाचा जप हा कुठल्या तरी दूरच्या देवाला हाक मारणं नाहीये.
नाही, तर तो आपल्या स्वतःच्या मूळ दिव्यत्वाकडे, आपल्या खऱ्या शांत स्वरूपाकडे परतण्याचा एक मार्ग आहे. आतला प्रवास आहे तो.
खरंच, आज आपण राम या एकाच नावात किती अर्थ आणि किती पैलू दडलेले आहेत हे पाहिलं. त्याचा मूळ अर्थ, अद्वैत स्वरूप, योगिक शक्ती, ध्वनीचा प्रभाव आणि अगदी आपल्या आतल्या आणि बाहेरच्या जगाला जोडणारा सेतू म्हणून त्याचं महत्त्व. खरंच विचार करायला लावणार आहे हे सगळं.
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार पुढे येतो, जो आजच्या काळात खूप महत्वाचा वाटतो मला. जर राम हे नाव केवळ एका देवतेचं नसून आपल्या आतल्या त्या शांत, तेजस्वी केंद्राचं प्रतीक असेल, तर त्या केंद्राशी आपण आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात कसं कनेक्ट होऊ शकतो?
हम्म.